पाहुण्यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून सुंदर अशी सुरुवात या कार्यक्रमाची होत आहे. आजचा हा सोहळा म्हणजे केवळ एक कार्यक्रम नाहीये. आजचा हा सोहळा म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हे तर अनेक वर्षांच्या कार्याचा, समर्पणाचा आणि नेतृत्वाचा उत्सव आहे. आणि अशाच या नेतृत्वाच्या उत्सवासाठी तुम्ही सर्वच जण उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं मी खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने, हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाच्या वतीने आणि पाचारणे परिवाराच्या वतीने मनापासून साथ देईल. सन्माननीय कैलासजी पाचारणे सरांनी आपल्या सेवेद्वारे पेटवलेली ही प्रेरणेची मशाल पुढील पिढ्यांना देखील दिशा देत राहील असं म्हणून मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि हा कार्यक्रम संपन्न होतोय. सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती असेल, आपण कृपया मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
अरिहंत पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय सुशीलजी शिंगवी.
आंबेगाव तालुक्यातल्या मावळ भागातला दौरा असल्यामुळं वळसे पाटलांचा दोन वेळा फोन आला, म्हणून मी प्रथम बोलून शुभेच्छा देऊन पुढे जाण्याची परवानगी घेण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. असे कार्यक्रम अनेक होतात, लोक निवृत्ती होतात, पण खऱ्या अर्थानं निवृत्तीनंतर विश्रांती कधी होत नसते. ज्यांनी आपल्या आयुष्याची शिक्षण क्षेत्रामध्ये, बाकी तर ठीक आहे, सरकारी नोकरी असेल, फॅक्टरी असेल, काही असेल, एखाद्या फॅक्टरीमध्ये काम केल्यानंतर त्या क्षेत्राशी संबंध तुटतो, मग आपल्याला त्यांना वेगळं घरातली शेती किंवा घर प्रपंच पाहण्यात तो व्यक्ती मग्न असतो. पण ज्यांनी शे-, शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं आहे त्याला विश्रांती किंवा किंवा बाकी काही नसते, ती रिटायरमेंट नसते, तर ती नवीन आयुष्याला सुरुवात होत असते. आणि मला खात्री आहे, मगाशी मी माहितीपट पाहिला कैलासराव पाचारणे यांचा, त्यांचं संपूर्ण आयुष्य हे शिक्षण क्षेत्राशी संबंधित गेलं. आयुष्यामध्ये अनेक संघर्ष केले, वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं, उद्योग व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला, परंतु खरं मन रमलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये.
मुळात खेड शहर, राजगुरुनगर शहर, खेड तालुक्याला शिक्षणाची खूप मोठी परंपरा आहे. इथे इंजिनिअरिंग कॉलेज नसतील, इथं मोठे I T I नसतील, पण जे बेसिक शिक्षण आहे ते देण्याचं काम ह्या खेड शहरामधून सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळतं. स्वर्गीय माजी आमदार ॲडव्होकेट साहेबराव बुट्टे पाटील यांच्या माध्यमातून चालू झालेली संस्था, त्या संस्थेमध्ये आज माझ्या माहितीप्रमाणे नऊ ते दहा हजार विद्यार्थी.
उद्याच्या काळामध्ये काय जबाबदाऱ्या टाकता येतील, कशा पद्धतीने काम त्यांच्याकडे देता येईल, हे सगळ्या संस्था चालकांशी सगळ्यांशी बोलून त्या पद्धतीचा निर्णय आम्ही घेऊच. पण त्याही पेक्षा जे काम तुम्ही आजपर्यंत पाचारणे सर केलंय त्या कामाला निर्विवादपणे मी त्या बऱ्याच घटनांचा साक्षीदार आहे, ज्या वेळेला माणसं ओळख द्यायला तयार नसतात एखादा प्रसंग आल्यानंतर, पण तुम्ही ज्या धाडसानं, ज्या आत्मीयतेनं, ज्या भावनेने उभे राहता, ती भावना ही बरंच काही तुमची त्या ठिकाणी बोलून गेलेली मी माझ्या समक्ष अकरा वर्षाच्या अनुभवात या ठिकाणी सांगतो. आणि अतिशय चांगलं काम तुमच्या कारकिर्दीत तुम्ही करून दाखवलेलं आहे. नवे नव्हे तर एक अतिशय उज्ज्वल अशा पद्धतीचा इतिहास जो काही तुम्ही तुमच्या कारकिर्दीत करून दाखवलाय, त्यामुळेच का होईना आज आम्ही दोघंही, नाहीतर आम्ही दोघंही म्हणजे मी आणि माझी मंडळी बापू, आम्ही कधीच अशा कार्यक्रमांना एकत्र येत नाही, पण आम्ही आलो एकत्र. त्याचं कारणच आहे की ज्या माणसाने खऱ्या अर्थाने मनापासून संस्थेची सेवा केलेली आहे, ती सेवा बापू आपल्या वैयक्तिक कोणाची नाही, ती संस्थेची सेवा होती. आणि त्या संस्थेला जो माणूस उपयोगी पडलाय त्याच्याबद्दलचा ऋण व्यक्त करण्याचा, त्याच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आपण सगळ्यांनी पाहण्याचा, यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेला आहे. पाचारणे परिवार.
आणि आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये वाटचाल करत असताना चाकण कला वाणिज्य विद्यालय महाविद्यालयामध्ये आदरणीय सांकला साहेब असतील, आरगडे डॉक्टर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी काम केलं आणि कालांतरानं प्रबंधक म्हणून गेले अकरा वर्षापूर्वी ज्या संस्थेचा उल्लेख मगाशीच आपल्या मंगलदास आप्पा बांदल यांनी केला की राजकारणातून समाजकारण करत असताना समाजकारणातून ग्रामीण भागातील मुलामुलींना शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून राजकारण बाजूला ठेवून शैक्षणिक क्षेत्राची दालनं हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाच्या माध्यमातून ज्यांनी निर्माण केली ते माजी आमदार स्वर्गीय साहेबरावजी बुट्टे पाटील साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय देवेंद्र.
आजचा आजचा हा दिवस माझ्यासाठी हा वेगळा दिवस आहे. आज मी आपल्या समोर उभा आहे, हृदयात अनेक भावना घेऊन उभा आहे. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक खास दिवस आहे. एका प्रवासाची शेवट आणि एका.